छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली जयंती आणि पहिला पवाडा गायलेले राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या मिरवणुकीच्या वेळी घोषणा द्यायचे. काय द्यायचे? आला छत्रपतींचा मेळा, भटा ब्राह्मणानो पळा पळा. प्रशांत कोरटकर ही घोषणा महात्मा फुल्यांची ऐकली का? काय म्हणायचे? आला छत्रपतींचा मेळा, भटा ब्राह्मणानो पळा पळा. हा छत्रपतींचा मेळा म्हणजे केवळ मराठा नाही. मराठा हा जो शब्द आहे, अन्यायाच्या विरोधात लढणारा मुस्लिम समाज सुद्धा मराठा होता, दलित समाज मराठा होता, ओबीसी समाज मराठा होता. मराठा हा मराठा बसणारा मराठा बांधव म्हणजे बहुजन समाज अन्यायाविरोधात जो जो लढतो तो तो मराठा होता. आणि देवा आणि धर्माच्या नावावरती बहुजन समाजावर अत्याचार करणारा तो ब्राह्मण आणि तो मराठा छत्रपतींचा मेळा एकत्र आला. छत्रपतीचा मेळा, भटा ब्राह्मणानो पळा पळा. ही घोषणेची आज खरी गरज आहे. घोषणा जर एक घोषणा खरी करून जर आम्ही व्यवस्थ ही ब्राह्मणी व्यवस्था नाकारून जर एकत्र झालो झालो तर प्रशांत कोरटकर काय तुझं होईल सांग, तुझ्या समूहाचं काय होईल सांग. चांगलं वागा. भारतीय संविधानानं बा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाने इथल्या ब्राह्मणांना या देशाचं नागरिकत्व दिलेलं आहे आणि तुम्हाला आम्ही या देशाचे नागरिक म्हणून स्वीकारलं आहे. आमच्या बहुजन समाजाच्या अज्ञानावरती तुम्ही निर्माण केलेल्या धर्माच्या गुलामीवरती तुमचं ब्राह्मणी वर्चस्व आहे, तुमची सत्ता आहे म्हणून एवढी मस्ती येऊ देऊ नका. आमच्या घरात शिरून धमकी मारायची, धमकी देण्याची भाषा तुम्ही करू नका. हे का करतो धमकी असं? प्रशांत कोरडकर नावाचा हा भटुकडा, हा ब्राह्मण, हा झुरळ, हा कोल्हा, हा उंदीर, प्रशांत कोरडकर नावाचं ही उंदराचं पिल्लू छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहाला आणि संभाजी राजांच्या छाव्याला घरात गुहेत घुसून मारण्याची भाषा करतो. अरे काय चाललंय महाराष्ट्रात? का मराठ्यानं तुम्हाला राग येत नाही? का चिडे? कुठं गेलं तुमचं शौर्य? का असं होतंय? का कारण हिंदू नावाच्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचे मराठा बांधवांचे मराठा बांधव आमचे गुलाम आहात. काय हिंदू नावाच्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचे आजचा मराठा आणि त्यापूर्वीचा सुद्धा मराठा, आजचा मराठा हिंदू नावाच्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचा गुलाम आहे. आमच्या मराठा बांधवानो, छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदू नावाची ब्राह्मणी व्यवस्थेला लात मारून दुसरा राज्याभिषेक शाक्य पंथाचा स्वीकार करून, म्हणजेच शाक्य पंथाचा म्हणजेच बौद्ध धर्माचा स्वीकार केला.
आणि तुम्ही अजून इथल्या देव देवधर्माच्या आणि ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या, हिंदू नावाच्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या अजून तुम्ही लाता आणि बाताच खात बसलाय. किती दिवस खायच्या? छत्रपती शिवाजी महाराजांनी ही हिंदू नावाच्या धर्मव्यवस्थेची व्यवस्था नाकारली. दुसरा राज्याभिषेक सोळा चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तरला शाक्य पद्धत पद्धतीनं दुसरा राज्याभिषेक करून छत्रपती शिवाजी महाराजांनी शाक्यपंथ शाक्यपंथ म्हणजेच बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला आहे. पुन्हा स्वगृही परत आले, बौद्ध धर्म स्वीकारून परत स्वगृही छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे स्वगृही परत आले. अजून तुम्ही भटा ब्राह्मणाच्या गुलामीतच जगताय, म्हणून बा भट ब्राह्मण तुम्हाला उघड उघड धमक्या द्यायला लागल्या. त्यांची बी चूक नाही, तुम्ही गुलाम आहात. प्रशांत कोरटकरावर नुसतं एकट्याला त्यावर टीका करून त्याला काय त्याची हिंमत झाली हे तप हे सुद्धा तपासा. एवढी मोठी मराठ्यांची ताकद असताना, मराठा आमदार, दोन मुख्यमंत्री मराठ्याचे असताना, ताकद मराठ्याच्या असताना एक प्रशांत कोरटकर नावाचा ब्राह्मण तुम्हाला धमकी देतो का? तर धर्माच्या नावाखाली ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचे मराठा हा गुलाम आहेत आणि गुलामाला मारणं, गुलामाच्या घरात शिरून शिव्या देणं, धमकी हा धर्म सांगतो बाबानो. आणि प्रशांत कोरटकरांना धर्माच्या आधारावर ते त्यानं ताक त्या ताकदीवर तो बोललाय आणि धर्माच्या आधारावर तुम्ही गुलाम आहात याचा कधी विचार केला? आणि ही धर्म व्यवस्था छत्रपती शिवाजी महाराजांनी नाकारला ना नाकारले ना. आणि तुम्ही मात्र या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या अजून लाता आणि बाताच खाताय आणि किती दिवस खायचं? मराठा बांधवानो, तुम्ही आमचे थोरले भाऊ आहात. परिवर्तन चळवळीमध्ये मराठा बांधव आमचा, मराठा समाज आमचा थोरला भाऊ आहे. पण तुम्ही कधीही आम्हाला भावाची वाग बंधुत्वाचं प्रेम आम्हाला द्या याची जाणीव तुम्हाला होऊ द्या. ब्राह्मणी हिंदू नावाच्या धर्म व्यवस्थेचे बिनपगारी पोलीस म्हणून आजही तुम्ही दलितावर अत्याचार करताय करताय का नाही? ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचे गुलाम तुम्हाला आज ब्राह्मण घरात शिरून मारण्याची गोष्ट भाषा उघड उघड करतोय आणि तुम्ही ब्राह्मणी व्यवस्थेचे, हिंदू धर्म व्यवस्थेचे बिनपगारी जाती व्यवस्थेचे, जाती अहंकाराचे, जाती ब्राह्मणी व्यवस्थेचे बिनपगारी नऊ पोलीस म्हणून तुम्ही आजही दलितावर अत्याचार करतायच. देवळात यायला बंदी, आजही देवळात आले आमचा एखादे अस्पृश्य मातंग समाज असेल, एखाद्या दलित समाजाचं मयत झालं तर त्यांना हिंदू मशानभूमीमध्ये अंत्यविधी करायला परवानगी नाकारल्या. सगळ्यात पुढं कोण?
मंदिरात आजही येण्याच्या आजही दलितावरती तुम्ही अत्याचार करता आहे, परंतु हिंदू नावाच्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या वैऱ्याचा अधर्म, वैऱ्याचा धर्म नाही, ब्राह्मण आणि ब्राह्मणवादी वैऱ्याचा अधर्म मात्र मराठ्यानं तुमच्या घरात मुलगा झाला तुमचा जाताय ब्राह्मणाकडे नाव ठेवायला पोराचं, पोरं तुमची आणि नाव ठेवायला ब्राह्मणाकड भटजीकड. मुलाचं लग्न पत्रिका आणि कुंडली बघायला पुन्हा मराठ्यांना ब्राह्मण लागतो, मयत झाली पुन्हा मराठ्यांना ब्रा ब्राह्मण लागतो. प्रत्येक धार्मिक विधी असला तर ब्राह्मणाशिवाय मराठ्यांचा धार्मिक विधीच होत नाही. तुम्ही ब्राह्मणाचे गुलाम आहात, ब्राह्मणी धर्मव्यवस्थेचे गुलाम आहात, म्हणून तुम्हाला आज शिव्या खाण्याची वेळ आलेली आहे. याचा विचार करा. भावी पिढीला कोणता आदर्श देणार आहे आमच्या मराठा बांधवांनो? ब्राह्मणी धर्मव्यवस्थेची गुलामी भावी पिढीला देणार का? याचा का याचा विचार करा. खरंच आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत का? याचा विचार करा. त्या भटमुक्त मराठा झाला पाहिजे, भटमुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे, भटमुक्त भारत झाला पाहिजे. ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या गुलामीतून बाहेर पडल्याशिवाय खऱ्या अर्थानं तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदारच होऊ शकत नाही. एकदा ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या गुलामीतून बाहेर पडून आपण सर्व एकत्र येऊया. शिवरायांचे मावळे, संभाजी राजांचे छावे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बहुजन मेळा म्हणून आपण सर्वजण एकत्र येऊया. ब्राह्मणी व्यवस्थेची मौटमाती करून मानवतेच्या चांगुलपणाचा समाज निर्माण करूया. लक्षात घ्या, कुणाची छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती अपशब्दांना अपमान विटंबना करण्याची हिंमत होणार नाही अशा प्रकारची ताकद निर्माण करू. आमच्याच मतावरती आमचं राज्य निर्माण करूया. अरे भाजप म्हणजे ब्राह्मणशाही, भाजप म्हणजे पेशवाई, ते पेशव्याचे पाय पोसायला लागलेले आहेत. अजित दादा, तुम्ही तर राष्ट्रद्रोही वाघ होता हो. तुम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे, महाराष्ट्राला तुमच्या स्वभावाचा परिचय, तुम्ही वाघ होता. पेशवाई म्हणजे भाजपच्या कल्पात जाऊन तुमचं मांजर झालं. अहो मांजर सुद्धा बरं. एकनाथ शिंदे तुम्ही सुद्धा वाघ होता हो. आनंद दिघ्यांचा वारसा सांगता व भाजपनं कोल्हा केला व तुमचा. दोघाला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी मराठ्यांना घरात घुसून मारण्याची भाषा केली तर काही वाटत नाही. तो नितेश राणे त्याचं तर द्या सोडून त्याला त्याच्यावर बोलायचा सुद्धा तो योग्य त्याचा नाही. ते उठसूट जाते, काय बी कारण नसताना मुस्लिम समाजावर भोगतंय. अरे इथं जर एखाद्या प्रशांत कोरटकरच्या ऐवजी जर मुस्लिम समाजाच्या व्यक्तीने जर असं बोललं असतं तर काय झालं असतं महाराष्ट्रात आज? आज नितेश राणे तुझा हिंदुत्वाचा अपमान नाही का? तुला अपमान नाही का वाटत? कुठं बसलाय तू? देवेंद्र फडणवीसचं पाय चोळत बसलाय का?
एक शेवट म्हणतो की बाबांनो, मराठा बांधवानो, ओबीसी बांधवानो, बहुजन समाजानो, हिंदू नावाच्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या गुलामीतून बाहेर पडा. कारण हिंदू हा धर्म नसून ब्राह्मण आणि ब्राह्मणी व्यवस्थेचा जानव्याचा तिढा आहे हो. हिंदू हा धर्म नसून ब्राह्मण आणि ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या जानव्याचा तिढा, या तिढ्यातून बाहेर पडा तरच ब्राह्मणाने घातलेला जातीवाद्याच्या खोड्यातून आपण बाहेर पडू. आरक्षण ही मराठा समाजाची समस्या नाही, नीट लक्षात घ्या. गरीब मराठ्यांची अवस्था काय? आरक्षण, केवळ आरक्षण ही मराठा समाजाची समस्या नाही, तर हिंदू नावाच्या धर्म व्यवस्थेच्या खाली ब्राह्मणी धर्म व्यवस्थेची मानसिक गुलामी ही खरी मराठ्याची समस्या आहे. या समस्येतून बाहेर पडून खऱ्या अर्थानं आपण छत्रपती शिवरायांचे मावळे बनूया, अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी करतो आहे.